Hello.
Sir, food delivery आणली आहे सर. तुमचं अपार्टमेंट कुठे आहे सर?
अ, हो, एक मिनिट. तुम्ही कुठे आहात आता?
मी आता डी एस फर्स्ट स्ट्रीटवर आहे सर.
अ, ठीक आहे, ठीक आहे. ते सगळं राहू द्या. तुमच्या आजूबाजूला कुठलं लँडमार्क असेल त्याबद्दल सांगा.
हां, बघते सर, एक मिनिट लाईनवर राहा. अ, इथे या स्ट्रीटवर एक टेलर शॉप आहे, मी तिथेच उभी आहे सर.
Okay, okay. ते टेलरिंग शॉप आहे ना, त्याच्या ठीक समोर एक खूप मोठा रस्ता असेल बघा.
हां. हो, आहे ना सर, आहे आहे.
हां, त्याच्या अगदी बाजूला एक काळं गेट आहे बघा तर.
हो, आहे सर, आहे ना.
हां, त्या गेटपर्यंत पोचली ना?
हो.
तिथून अगदी सरळ आत ये. सेकंड ब्लॉकमध्ये माझं घर आहे.
हो, ठीक आहे सर, मी आत्ता येते.
हं, okay.
Sir, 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 हे काय आहे? कोणीच दिसत नाहीये. सर? अ, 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 अरे अरे, काय झालं यांना? अ, अ, सर, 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 काय झालं? उठत का नाहीये? अ, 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 सर,
अ, अ,
सर, सांभाळून सर, जरा आरामात. अ, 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 अ.
अ, बोला, कोण तुम्ही?
सर, मी फूड डिलिव्हरी करणारी मुलगी आहे सर. डिलिव्हरी करायलाच आली आहे सर. येऊन बघितलं तर तुम्ही असे पडलेले होता, म्हणून पाणी आणून तुमच्या तोंडावर शिंपडलं. सर, तुम्ही आता ठीक आहात का?
तुमचे खूप खूप धन्यवाद.
सर, तुम्हाला काय झालं होतं? आत्ताच तर मी तुमच्यासोबत फोनवर बोलले, फूड डिलिव्हरीसाठी ॲड्रेस मागत होते तुम्हाला. तुम्ही माझ्याशी व्यवस्थित बोललात. तितक्यातच काय झालं तुम्हाला?
ते मलाही कळलं नाही. तुमच्याशी फोनवर बोलून जेव्हा कॉल कट केला ना, अगदी तेव्हाच मला चक्कर येऊन मी असा पडलो. काय झालं काहीच कळलं नाही.
ठीक आहे सर, मी निघते. तुमचं ऑर्डर इथे आहे.
अ, जरा एक मिनिट थांबा. हे तुमच्या खर्चासाठी ठेवा.
अरे अरे सर, हे नको आहे मला.
अहो, तुम्ही ऐन वेळेवर येऊन माझा जीव वाचवला ना. तुम्ही जर नसता आलात ना, माझं काय झालं असतं देवच जाणे.
सर, मी तुम्हाला फक्त मदत केली आहे. असे पैसे देऊन माझा अपमान करू नका sir.
Sorry sorry.
It's okay sir, take care. मी निघते हां.
हो हो.
<laughs> रम्या,
हं?
रम्या,
हो आली.
रम्या,
अ, अ,
किती वेळपासून आवाज देते? दार उघड ना लवकर.
हं.
किती वेळपासून मी आवाज देते? दार उघडायला इतका वेळ का लागला तुला?
काही नाही आई, ते अ, ते मी परीक्षेसाठी अभ्यास करत होती ना.
तू अभ्यास करत होती हे खरं आहे का?
हो आई, बघ ना.
किती वेळ सांगितलंय मी तुला मोबाईल हातात घ्यायचा नाही म्हणून?
अ, अ, पण मी मोबाईल नव्हता आणला आई.
हा? तुझी परीक्षा सुरू व्हायला फक्त एक आठवडा आहे. मला अभ्यास करते असं सांगते आणि काय मोबाईल बघते का तू? हा, तुझ्या फ्रेंडला फोन करून विचारू तू रोज काय करते ते?
हं, हं. आई, माझ्यावर विश्वास ठेव ना, मी अभ्यासच तर करतेय ना.
हे बघ रम्या, जे मी सांगते ते कर. जर तू माझं ऐकलं नाही ना तर कुठल्या हॉस्टेलमध्ये तुला टाकेल, नाही तर तुझ्या बाबांना सांगून तुझं लग्न लावून देईल. एक्झामसाठी फक्त एक आठवडा आहे. जर तू यावेळी पास झाली नाही ना तर या दोन पैकी काहीतरी नक्की होणार आहे.
माझा फोन तर दे आई.
हम्म, चुपचाप अभ्यास कर. पुन्हा मोबाईल बघते? अभ्यास कर.
स्वामी नमस्कार.
हं?
स्वामी,
काय झालं मुली, सांग. का आलीस मला भेटायला?
माझ्याच्याने अभ्यास नाही होत स्वामी. माझी आई माझ्यावर रोज ओरडते, रोज मला रागवते. मला असं वाटतं की मी कुठे चाललं जावं. चांगला अभ्यास करायला काय करायला हवं मी? जितका पण अभ्यास केला काही लक्षात नाही राहत माझ्या. याचा काहीतरी उपाय सांगा ना स्वामी, प्लीज स्वामी.
हं, ठीक आहे. मी जे म्हणीन ते तू करशील का?
हो, मी करेल स्वामी.
ठीक आहे, मी तुला गंगाजल देतो. त्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी तेही अभ्यासाआधी सेवन करशील तर स्टेटमध्ये पहिली येशील तू.
हं.
लक्षात आलं की नाही?
मी स्टेटमध्ये फर्स्ट येईल स्वामी.
हो, अगदी नक्की स्टेटमध्ये फर्स्ट येशील तू.
ठीक आहे, तर द्या ना स्वामी.
पण याचे हजार रुपये लागतील.
हजार रुपये?
हम्म
माझ्याकडे तर फक्त पाचशेच आहे स्वामी.
हम्म ठीक आहे मुली, पुढच्या वेळेला उरलेले पैसे घेऊन येशील, ठीक आहे?
हो नक्कीच देईल मी स्वामी. हे पिऊन मी नक्की स्टेटमध्ये फर्स्ट येईल ना स्वामी?
हो बेटी, अवश्य स्टेट फर्स्ट येशील तू. विश्वासाने पी.
ठीक आहे स्वामी, तुम्ही जसं म्हटलं मी तसंच मी रोज पिल.
हम्म तू येऊ शकतेस.
ठीक आहे स्वामी, तर मी आता निघते.
हम्म तथास्तु मुली.
आशीर्वाद द्या स्वामी. येते मी स्वामी.
हम्म.
घरी कोणी आहे का?
हं. अच्छा तुम्ही? तुमचे मित्र तर ऑफिसला गेलेत. काही हरकत नाही, तुम्ही आत या ना.
हां हां.
बसा.
तुम्ही एकट्याच ॲपल खाताय, तुम्ही मला देणार नाहीत का?
अरे का नाही? एक काय, पूर्ण प्लेट घ्या ना.
नाही हो, मला फक्त एकच हवा आहे बस.
अचानक कसं काय आलात? काही विशेष?
नाही, सहज वाटलं तुमच्याशी येऊन बोलून जावं.
काय म्हणताय तुम्ही? इथे आणि मला भेटायला आलात?
हो हो, वाटलं तुम्हालाच भेटून जावं. विचार केला तुमच्यासोबत काही महत्त्वाचं बोलून जावं.
काय बोलायचंय?
बघा, आपल्या बाजूच्या रस्त्यावर वैष्णवी राहते ना, तिच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का?
हो, मी पण काही ऐकलं होतं. ती बरोबर मुलगी नाहीये असे सगळेच म्हणत आहेत. तिच्या घरी पण बरीच मुलं येत जात असतात असं ऐकलं होतं मी.
हो ना, अगदी बरोबर. त्यांच्या घरी आपल्या प्रकाशला एकदा जाताना पाहिलं.
काय म्हणताय?
हो ना, मलाही ते पाहून जरा आश्चर्यच वाटलं. पण आपला प्रकाश आहे ना, अधेमध्ये तिच्या घरी जात राहतो असं विवेक सांगत होता.
तुम्ही जे काही सांगत आहात माझा विश्वासच बसत नाहीये.
काय हो, तुम्ही काय त्याला आपल्या ताब्यात ठेवत नाही का? अशा वाईट बायकांसोबत त्याचे संबंध आहेत हे बरोबर आहे का?
प्रकाश इतका नीच आहे का? मी त्यांना काहीच कमी नाही होऊ दिली. त्यांनी माझ्यासोबत असं का केलं?
तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, ती बाई आहे ना, तिला एड्स आहे हे मला कळलंय. ठीक आहे, विचार केला तुम्हाला हे सगळं सांगावं म्हणून आज मी इथे आलो. त्यानंतर प्रकाश आल्यानंतर त्याला हे कळायला नको की मी हे सगळं तुम्हाला सांगितलं. ठीक आहे,
हो, ठीक आहे.
तर मी येऊ?
हं.
हं, हा. हं. उफ. काय झालं? चेहरा का उतरलाय?
आपल्या बाजूच्या गल्लीतल्या वैष्णवीकडे तुझं काय काम?
मला? मला काय काम असणार?
जर काम नव्हतं तर तिच्याकडे का गेलात?
तिच्या घरी? मी तर गेलोच नाही.
तू तिथे गेला होतास मला माहितीये.
मी तिकडे गेलो होतो? सांग कोणी सांगितलं?
तुझा मित्र गणेश आला होता, त्यानेच सांगितलंय मला हे.
ओ, ते गणेशचं काम आहे. <laughs> तो नालायक सगळ्यांच्या फॅमिलीमध्ये आग लावतो.
नक्की काय झालंय?
त्यांनी तर हे सगळं मुद्दामूनच खोटं सांगितलंय तुला. गणेश माझा क्लासमेट आहे. माझ्या बॅचमध्ये सगळ्यांचं लग्न झालंय, फक्त गणेश शिवाय. म्हणूनच तो ज्यांचं लग्न झालंय त्यांच्या त्यांच्या घरी जाऊन अशी आग लावत असतो नेहमी. तर तो आज आपल्या घरी आला. असं वाटतंय तो कोणालाही शांतपणे जगू देणार नाही. माहितीये लास्ट वीक कोणाच्या घरी गेला होता? आपल्या कृष्णाच्या घरी गेला होता आणि कृष्णाच्या बायकोला खोटं सांगून त्यांच्यामध्ये भांडण लावलं. आणि माहितीये दोघांमधलं भांडण कुठल्या थराला गेलं? आणि हे त्यांच्या डिव्होर्सपर्यंत गेलंय.
आता हे बघ, तो आपल्याही घरी आला ना, माहिती नाही तो आपल्याला शांतपणे जगू देईल की नाही. जे पण नवरा बायको प्रेमाने जगतायत त्यांना जगूच देत नाही हा माणूस. हा मी काय करू, हा कसला मित्र आहे?
ओह, मला क्षमा करा. मला त्यांच्याबद्दल माहिती नव्हतं ना, म्हणून मी हे सगळं तुम्हाला बोलली.
हा, आता समजलं ना तुला खरं काय आहे ते? त्याचं ऐकून तू माझ्यावर संशय घेतेस.
अच्छा जाऊ दे ना. तो जर पुन्हा आला ना तर त्याला मारून बाहेर काढील. अच्छा दोन मिनिट, मी तुझ्यासाठी चहा आणते हां. हं?
हम्म.